नमस्कार. रविराज प्रियावरती खूपच चिडलेले असतात. रविराज प्रियाला म्हणतात, तन्वी, आजपर्यंत तुझ्या सगळ्या गोष्टी मी अगदी शांतपणे हाताळत आलोय, पण आता मात्र नाही. आता शांतपणे हाताळणं म्हणजे खरोखर आयतं कोलीत हातात देण्यासारखं आहे आणि तुझ्यासारख्या मुलीला तर मला धडा शिकवायचाच आहे. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बाबा तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? बाबा हो, जरा विचार तरी करा, मला तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, माझ्या वागण्याचा त्रास तुला होतोय? अगं जरा विचार कर, तू कशी वागतेस ते. मुळात मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. तन्वी, तुझं हे वागणं अजिबात योग्य नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, जाऊ देत ना रविराज काका, या मुलीशी बोलण्यात काडी मात्रही अर्थ नाही. या मुलीला जसं वागायचं आहे तसंच ती वागणार आणि काहीही झालं तरीसुद्धा ही मुलगी काही सुधारणार नाही. तेव्हा मात्र रविराज बोलतात, सुधारावं लागेल. या मुलीला जर काय किल्लेदारांच्या घरात कधीतरी यायचं असेल तर या मुलीला सुधारावं लागेल, नाहीतर तिच्याशी मी सर्व संबंध तोडेल. त्याच वेळेला प्रतिमा अचानक मोठ्याने ओरडते. मोठ्याने तिने हंबरडाच फोडलेला असतो. त्यावेळेला सायली सगळेजण घाबरलेले असतात. सगळेजण मोठ्याने बोलतात, पुरे झालं, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण मी शांत बसणार नाही. त्यावेळेला रविराज खूपच चिडलेले असतात आणि रविराज अगदी प्रतिमाच्या तिकडे धाव घेतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रतिमा मोठ्याने ओरडते, रविराज, रविराज, असं काय झालं? मला अचानक एक फोन आला. रविराज, एक गोष्ट लक्षात ठेवा, तो फोन खूपच विचित्र होता रविराज. तेव्हा लगेच रविराज मोठ्याने बोलतात, पुरे, काय झालंय काय मला सांगशील का? मला या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, रविराज, मला असा फोन आला की तुमच्या जीवाला धोका आहे. रविराज, खरंच जे काही झालं ते खूपच विचित्र आहे. तेव्हा लगेच रविराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता हा विषयच समाप्त झाला. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, रविराज काका, पण हा फोन कुणाचा आला होता, आपल्याला बघायला नको का? रविराज काका, जे काही चालू आहे ते खूपच विचित्र चालू आहे. प्लीज रविराज काका, या गोष्टीचा विचार करा. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, राहू देत, खरं सांगायचं तर या गोष्टीचा विचार करणारच मी. आणि तेवढ्यात त्यांनी तो नंबर बघितलेला असतो, तर तो प्रियाचाच दुसरा नंबर असतो. त्यावेळेला मात्र रविराज खूपच चिडतात आणि प्रियाच्या सणसणीत कानाखाली मारतात.
त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, बाबा पुरे. खरं सांगायचं तर हो, घाबरवलं मी हिला, कारण ही प्रत्येक वेळेला ह्या सायलीची बाजू घेते आणि सायलीच्या पाठीशी ठामपणे उभी असते, पण माझ्या पाठीशी मात्र ही बाई ठामपणे उभीच राहत नाही. आई कुणाची आहे? माझी ना, तरीसुद्धा या बाईला कधीच माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहावंसं वाटतच नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अगं तसं वाग ना मग, तसं वागतेस का तू? नाही ना. अगं जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा, आणि तू जे काही केलंस ते चुकीचं नाही का? तुझ्या अशा वागण्यापायी ती किती घाबरली आहे ते तरी बघ. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. शेवटी रविराज प्रियाला बोलतात, तू आत्ताच्या आता या घरातून चालती पड, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही, प्लीज इथून निघून जा. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, आता तर सगळंच समाप्त झालं, आता काही झालं तरी सुद्धा मी कोणाचंच काही ऐकणार नाही, आता विषयच समाप्त, हा विषय आता इथल्या इथे थांबला पाहिजे. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, का विषय थांबेल? तू जी गोष्ट केली आहेस ती चुकीची आहे असं तुला वाटतच नाही का? जरा तरी विचार कर ना, मला तर या गोष्टीचा त्रास व्हायला लागला. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अजिबात काही वाटत नाही मला, आणि खरं सांगायचं तर आता मला काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला रविराज बोलतो, बोलावं लागेल, जोपर्यंत तू हे का केलंस हे मला सांगत नाहीस तोपर्यंत मी शांत बसणार नाही. त्यावेळेला प्रतिमा बोलते, रविराज जाऊ देत. तेवढ्या तिथे पूर्णाजी, कल्पना, प्रतापराव आलेले असतात, कारण सायलीने पूर्णाजीला फोन करून सांगितलेलं असतं की प्रतिमा त्या खूपच घाबरल्यात. त्यावेळेला लगेच पूर्णाजी मोठ्याने ओरडते, तन्वी तन्वी तुझ्या प्रत्येक चुका आम्ही पोटात घालत आलो, कारण जाऊ देत जाऊ देत, कधीतरी तन्वी सुधारेल, पण नाही तन्वी तू तर सुधारूच शकत नाहीस, आणि आता तर मला तुला माफ करायचंच नाही. तन्वी प्लीज जरा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने बोलते, पूर्णाजी पुरे, भरीच भर म्हणून तुम्ही सुद्धा आलात का मला बोलायला? तुम्हाला तर या सायलीचाच पुळका. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अगं जरा तरी नीट बोल, कशी वागतीयस तू? मला तर तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर आता तुला तर आम्ही सोडणारच नाही. तू जे काही केलंस त्यासाठी तुझ्या कृत्याची तुला माफी तर मागायचीच नाही. तू जे काही वागतेस ते चुकीचं आहे असं तुला वाटतच नाही. मुळात हे सर्व काही सोड आणि प्लीज आता हे सर्व काही थांबव. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला ती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच संपला, आता काही झालं तरी हा विषय वाढवायचा नाही.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्याशी जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. त्यावेळेला प्रतिमाला खूप राग येतो आणि प्रतिमा प्रियाचं थोबाड फोडते आणि प्रतिमा प्रियाला म्हणते, तन्वी, आजपर्यंत आई म्हणून तुझ्या सगळ्या गोष्टींकडे मी दुर्लक्ष केलं, तू जसं वागत आलीस तसं मी सहन केलं, पण आता मात्र नाही. आज तू हद्दपार केली, स्वतःच्या वडिलांविरोधात तू मला भडकवलंस, त्यांच्याबद्दल नाही नाही ते सांगितलंस. अगं एवढ्या खालच्या थराला जाऊन कशी काय वागू शकतेस? अगं त्यांच्या जीवाचा सुद्धा तू विचार केला नाहीस, त्यांच्याबद्दल घाणेरडं बोललीस. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, हो केलं असेल मी असं, मग काय करणार आहेस, जीव घेणार आहेस का माझा? त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, शी, किती घाणेरडं बोलतीयस तू, अगं तुझ्या या शब्दांची मला कीव येतेय, असं कसं काय बोलू शकतेस? त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, प्रतिमा जाऊ देत, कुठेतरी आपणच कमी पडलो या मुलीवरती संस्कार करणार. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, नाही रविराज, खरं सांगू का, संस्कार तर आई वडील मुलांवरती सेम करतात, पण खरं सांगायचं तर ते संस्कार कितपत घ्यायचे आणि किती नाही हे त्यांच्यावरती असतं. पण आता मात्र सगळं संपलं. खरं सांगायचं तर प्लीज प्लीज स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. त्यावेळेला प्रिया म्हणते, झालं, ह्यांची परत सुरुवात झाली आणि प्रिया तिथून ताड ताड निघून जाते. तेव्हा रविराज म्हणतात, तन्वी अगं का अशी वागतेस तू? पण तन्वी मात्र अजिबात लक्ष देत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी रविराज प्रियाला चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.